4 दिवसांपूर्वी दारू पिण्यासाठी पैसे मागून दोघांनी एकाचा खून केला. हा प्रकार विजापूर नाका परिसरात घडला. न्यायालयाकडून पोलीस कोठडी मिळाली. त्यानंतर निवेदन पंचनामा करण्यासाठी आरोपींना नेताना अचानक पोलिसांचे वाहन बंद पडले. त्यानंतर हातात बेड्या घातलेल्या आणि दोरीने बांधलेल्या आरोपींना रस्त्याने पायी चालवत नेले. या प्रकारामुळे सोलापूरकरांना जुन्या काळाची आठवण झाली. आरोपींना रस्त्यावर थांबलेले लोक शिवीगाळ करत होते. आकाश तुळजाराम बलरामवाले व नवल खरे, दोघे राहणार गरिबी हटाव झोपडपट्टी नंबर 1, विजापूर रोड, सोलापूर अशी संशयित आरोपींची नावे आहेत. तर यतिराज दयानंद शंखे, वय 36, राहणार गरिबी हटाव झोपडपट्टी नंबर 1, सोलापूर असे खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. शनिवार 17 ऑक्टोबरच्या रात्री 11 वाजण्याच्या सुमारास शंखे यांच्या घरासमोर भांडणाचा आवाज येऊ लागला. यामुळे मयत तरुणीची पत्नी प्रतिभा या तेथे गेल्या. त्यावेळी आरोपी आकाश आणि नवल असे दोघे यतिराज यांना हाताने आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण करताना दिसले. प्रतिभा यांचे पती यतिराज यांच्याकडे आरोपींनी दारूसाठी पैशाची मागणी केली होती, परंतु पैसे देण्यास नकार दिल्याने आरोपी यतिराज यांना मारहाण करत असल्याचं त्यांना समजलं. तेव्हा प्रतिभा यांनी भांडण सोडवण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी आकाश तेथून जाऊन त्याच्या घरातून कुऱ्हाड आणली. त्या कुऱ्हाडीने यतिराजच्या डोक्यात जोराचा वार केला. यात रक्तस्राव होऊ लागल्याने यतिराज यांना शासकीय रुग्णालयात दाखल केले, परंतु उपचारापूर्वी त्यांचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी घोषित केलं. दरम्यान विजापूर नाका पोलिसांनी पोलीस निरीक्षक दादा गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली आरोपींना तात्काळ अटक करून न्यायालयात हजर केले. त्यांना 3 दिवस पोलीस कोठडी मिळाली आहे. सोमवारी या घटनेचा निवेदन पंचनामा करावयाचा असल्याचं पोलिसांनी आरोपींना घटनास्थळ तसंच हत्यार कोठे लपवल्याच्या ठिकाण नेत असताना ITI police चौकीसमोरच अचानक पोलिसांची गाडी बंद पडली. यामुळे पोलिसांसमोर पेच निर्माण झाला, परंतु पोलिसांनी त्यातून मार्ग काढला आणि आरोपींना रस्त्यावरून पायी चालत नेले. हा प्रकार पाहून रस्त्यावर बघ्यांची दुतर्फा मोठी गर्दी जमली होती. गुन्हा केल्यानंतर आरोपींनी झाडात लपवलेली कुऱ्हाड पोलिसांना काढून दिली. यावेळी पोलीस निरीक्षक दादा गायकवाड, पोलीस निरीक्षक सुहास वराळे यांच्यासह विजापूर नाका पोलीस ठाण्यातील पोलीस कर्मचारी उपस्थित होते. खुनाच्या संशयित गुन्ह्यातील आरोपींना निवेदन पंचनामा करण्यासाठी गाडीतून नेण्यात येत होतं, परंतु रस्त्यावरून जाताना अचानक गाडी बंद पडली. यानंतर आरोपींना रस्त्यावरून पायी चालत नेले. आरोपींनी गुन्ह्यात वापरलेली कुऱ्हाड काढून पोलिसांना दिली.